स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ताज्या मटारचे रोल बनवणार आहोत. मस्त खुसखुशीत आणि झटपट होतात कमी साहित्यामध्ये. तर इथे मी थोडीशी ना पूर्वतयारी करून घेतली आहे. सारण बनवून घेतलं आहे मी मटारचं. यामध्ये टाकलं आहे बघा कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि तेलावरती हे परतून घेतलं आहे. तुम्ही थोडासा चाट मट मसाला किंवा मग लिंबू रसही टाकू शकता, त्याने सुद्धा खूप छान चव येईल अशी आंबट गोड अशी. तर हे सारण मी बनवून घेतलं आहे. आता आपण याचे रोल कसे करायचे ते बघूयात. तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये आणि हे पीठ जे आहे यामध्ये मैदा आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं तूप आणि ओवा टाकून घट्टसर आपलं जसं आपण समोसे बनवण्यासाठी पीठ घट्टसर भिजवून घेतो तसं हे पीठ भिजवून घेतलं आहे. आता हे पंधरा मिनटं मी पीठ असंच ठेवलं होतं मुरवण्यासाठी. आता पुन्हा एकदा थोडंसं असं मळून घेते. पीठ भिजवून ठेवल्याच्या नंतर ना दहा पंधरा मिनटं तरी पीठ ठेवून द्यायचं. तर आता यामधला गोळा घ्यायचा आहे आणि छोटी चपाती लाटून घ्यायची आहे. तर मी इथे मटार घेतले आहेत. यामध्ये तुम्ही जे गोड रत रताळी असतात ती देखील उकडून टाकू शकता आणि आलू देखील टाकून याचं सारण बनवू शकता, म्हणजे छान चटपटीत चव येते. तर आता आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. पातळ पोळी लाटायची आहे. या सारणाच्या तुम्ही करंज्या किंवा मग कचोरीसुद्धा बनवू शकता, खूप छान होते बघा ती पण. म्हणजे एक सारण बनवलं की दोन तीन रेसिपी आपण बनवू शकतो.
तर अशी मस्त पातळशी पोळी लाटून घेतली आहे. आता ही आपण चाकूने याच्या ज्या कडा आहे त्या कट करून घेणार आहोत. म्हणजे या पोळीला आपण चौकोन असा आकार देणार आहोत. रोल बनवायला छान सोपं जाईल म्हणून, किंवा लाटता वेळेसच तुम्ही चौकोनी पोळी लाटली तरी चालेल. आता हे जे साईडचं पीठ आहे ते दुसऱ्या चपातीमध्ये आपण वापरणारच आहोत. आता इथे हे असे पट्ट्या याच्या कट करून घेतल्या आहेत. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्या म्हणजे दाखवल्याप्रमाणे. आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे काठावरती आणि नंतर ह्याला ना रोल करत जायचं आहे. तर आता मी इथे जसा रोल बनवत आहे त्या पद त्या पद्धतीने रोल बनवून घ्यायचा याचा. आणि जे टोक आहे ते थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे कसं याचा जो पदर आहे तो सुटणार नाही आणि छान असा रोल क्रिस्पी तयार होईल. किंवा याला पाण्याचा हाताने तुम्ही बंद करून घेऊ शकता. मी इथे थोडंसं हातानेच असं प्रेस करून घेत आहे. तेलही गरम होत आलेलं आहे आणि आता हे सर्व रोल बनवून घ्यायचेत आपल्याला. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होते. थोडीशी पूर्वतयारी करायची आणि टिफिनलाही देऊ शकतो आपण, किंवा मग चहासोबतही मस्त खाऊ शकतो, नाश्ता म्हणूनही खाऊ शकतो. तर मस्त काहीतरी वेगळं आपलं नक्कीच करून बघा अशा पद्धतीने. तर इथे बघा सर्व रोल बनवून घेतले आहे. आता हे तेलामध्ये सोडून छान सोनेरी रंग येईपर्यंत, कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तेल खूप गरम नाही करायचं आणि मध्यम आचेवर हे रोल तळून घ्यायचे आहेत. नाहीतर काय होते, वरून लवकर तळल्या जातात आणि आतून कच्चे राहतात. तर आपण हे अगदी मध्यम आचेवर चांगले तळून घेणार आहोत. आतपर्यंत तळल्या गेले पाहिजे असे.
तळता वेळेस अजिबात घाई करायची नाही, खूप हळू हे रोल तळून घ्यायचे आहेत आणि लगेचच पलटी करायची नाही आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे हे रोल तळून तयार झाले आहेत आणि तेलकट होत नाहीत, अजिबात तेलकट होत नाहीत, कारण यामध्ये आपण तुपाचं मोहन टाकलं आहे. मस्त खुसखुशीत होतात. तेलाचं देखील मोहन टाकू शकता, पण मी तुपाचं टाकलेलं आहे. आता हे सुद्धा आपण तळून घेणार आहोत सर्व. तर आता गॅस बंद करते आणि हे रोल काढून घेते. मस्त झाले आहेत, नक्की सर्वांना आवडतील आणि हे असेच खूप छान लागतात. काही चटणी किंवा सॉसची गरज नाही, तरी देखील तुम्ही हिरवी चटणी बनवू शकता. तर हे मटारचे रोल कसे झाले नक्कीच आवडले असतील,
कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा नवीन रेसिपीसह.
तर बघा मी हे ताटामध्ये सर्व केले आहेत आणि किती छान असे एकदम खारीसारखे खुसखुशीत झाले आहेत. आतलं सारण देखील भन्नाट चवीचं आहे. तर करून बघा.